नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित पवार यांना सर्वात मोठा सुप्रीम कोर्टाचा दणका बसलेला आहे. काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. अजित पवार यांना सुप्रीम कोर्टाचा सर्वात मोठा दणका. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला शरद पवार यांचा फोटो वापरण्यास सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती विश्वनाथ यांनी गुरुवारी मनाई केली आहे. मात्र तरीही फोटो वापरला तर घड्याळ हे चिन्ह काढून घेऊ अशी तंबी दिली. शिवाय भविष्यात पवार गटाचा पवार यांचा फोटो वापरणार नसल्याची लेखी हमी देत 2 दिवसात द्यावी असे अजित पवार यांचे वकील मुकुल रोहतगी आणि मनिंदर सिंह यांना न्यायालयाने सांगितले आहेत. निवडणूक आयोगाने अजित पवार गटाला राष्ट्रवादी पक्ष व घड्याळ चिन्ह दिले आहे. त्याविरोधात शरद पवारांच्या वतीने याचिका दाखल करण्यात आली आहे. दरम्यान आयोगाने पवार यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे नाव आणि तुतारी हे चिन्ह दिले आहेत. ते लोकसभेपर्यंत कायम ठेवण्याच्या पवारांच्या अर्जावर 22 मार्चला सुनावणी होणार आहेत. पण तत्पूर्वी ॲडव्होकेट सिंघवी यांनी पवाराचे फोटो वापरण्यास मनाई करावी असा अर्ज केला होता. त्यामुळे आता न्यायालयाने अजित पवार गटाला मोठी तंबी दिली आहे. जर तुम्ही शरद पवार यांचा फोटो जर वापरला तर तुमचं घड्याळ चिन्ह देखील काढून घेण्यात येईल अशा प्रकारची तंबी सुप्रीम कोर्टाने दिली आहे. त्यामुळे अजित पवार गटाला हा सर्वात मोठा झटका मानला जात आहे. मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.